आली का मम्मा? हा टुंगे, थांब थांब, मला एवढे कपडे वाहू घालून दे. हे पहा. अवा, कपडे वाहू घातले ना घरात. चल बाहेर चल, चल बरं, मार बरं उड्या जरा शकते आई ये लोक. दिवसभर तिला भूक लागली कीच वळला होते ते. आणि इकडून ढग ढग येईल सगळे, पाण्याचे शितोडे येतात, कपडे नाही वाळत ना काही नाही. हे पहा, झालं वातावरण पाण्याचं. दिवसभराचं असंच वातावरण आहे आणि संध्याकाळी पाणी येते मस्त. आणि काय करते काय माहीत. हन बकरे लोक करून घ्या लागतात मला बाई काम स्वतःचे. आज मस्त केस धुतले, केस एक घालतो, तेल घालून घेतो. मग बकरे आल्या की डबल त्याचं चारा पाणी करा लागते. हे आमचं तेल एका वाटीत काढून घ्यायचं मस्त. आणि घरी यावं तर मस्त केसायची सोय होऊ राहिली. तेल घाला, धुवा, नाही तर वावरात गेल्यावर काहीच नाही हो. पाय हो बाई, किती पोहू राहिली हो तो. असं वाटलं की तेल लावून मस्त हातपाय तोंड धुणं होईन, पण नाही. आला गयाठा पय्यत, त्यालेच बांधा लागलं मग आणि हे करावं लागलं. आणि आता त्याचं चारा पाणी, त्याला ज्वारी लावा, ढेप लावा, पाणी तर पाजलं येता बरोबर पाण्यावर पैतात त्या. ते इकडे बांधून ठेवल्या बाया.
असं आहे मग ते. मी ज्वारी आणून ठेवली एवढी, फक्त बकऱ्यासाठी ज्वारी. खायच्या वक्ती लय माजून काय पडते, कोणाले कमी कोणाले जास्त असं लावा लागते ज्वारी बी. आणि आत्ता घ्यावं लागते काळी हाती. धागे खाय तू पहिले आणि तू नंतर. हे बघ कसे खातात ज्वारी. आणि हे टिंगे खाते का ज्वारी? उभी राहते तिच्या टोपल्या. आता लोक पुरलं बकऱ्याचा चारा पाणी. या मग आता चाय घ्यायला. चाय झाला की जागी स्वयंपाक भाजीची तयारी लागते मग आता. आणि तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आणि आम्ही आता मस्त स्वयंपाक करतो, जेवण करतो. बाय.